नमस्कार, समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक दत्तात्रय परळकर आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील पानचिंचोली या गावी आलेलो आहोत. पानचिंचोली या गावात येण्याचा हेतू असा आहे की या गावातली ही एक प्रसिद्ध अशी चिंच आहे, तिला पठडी चिंच असं म्हटलं जातं आणि या पठडी चिंचला शासनामार्फत जीआय नामांकन मिळालेलं आहे. तर हे जीआय नामांकन म्हणजे काय, हे पठडी चिंचाचा काय इतिहास आहे आणि याचं सगळंच इत्यंभूत माहिती आपण आज इथल्या गावकऱ्यांकडून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत शेतकरी बांधव आहेत, ज्यांनी चिंच लावली ते, ज्यांनी जीआय नामांकनसाठी प्रयत्न केलेला आहे, असे शेतकरी बांधव आपल्यासोबत आहेत. तर आपण त्यांच्याशी संवाद साधूया. सर नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही आम्हाला तुमचा परिचय द्या.
हो.
आणि मग नंतर आपण या चिंचेविषयी बोलू.
बिलकुल. मी उमाकांत माधवराव कुलकर्णी, पानचिंचोली येथील रहिवासी असून मी या पठडी चिंचेच्या संदर्भात मला फार पूर्वी एक फार मोठं झाड आमच्या गावात होतं पटडीचं, आणि ते नावाजलेलं झाड असल्यामुळं सगळीकडून सगळे आमच्या गावातले लोक त्या चिंचेची मागणी खास करायचे आणि ते भांडणातलं झाड होतं राम पाटील खांडेकर यांचं. आणि त्या झाडाची चिंच आम्ही इथं मी विशेषतः, आणि एवढी मोठी चिंच आहे ना, आमचे वडिलोपार्जित असलेले चिंचेचे झाड माझ्याकडे आहेत, 10-15 झाडं आहेत, परंतु ह्या चिंचेचं वैशिष्ट्य असं आहे की ही चिंच दुसरीकडे कुठेही आपल्याला मिळणार नाही.
तर आम्हाला असं सांगा, तुम्ही हे जीआय नामांकन मिळालं म्हणताय, तर जीआय नामांकन म्हणजे काय, त्याच्याबद्दल थोडंसं आमच्या दर्शकांना सांगा.
जीआय नामांकन म्हणजे आपली जी वस्तू भौगोलिक, त्याला जीआय भौगोलिकता, त्या विशेषतः रानाची त्या क्षेत्राची भौगोलिकताच असते. त्या ह्या क्षेत्रामध्ये फक्त दुसरीकडे कुठेही उपलब्ध असू शकत नाही चिंच. ही चिंच फक्त पानचिंचोलीच्याच शेतामध्ये येते आणि आमच्या शेतकरी बांधवाकडेच याचे मोठमोठे झाडं होतात. आणि आपल्याला दिसून येईल की मी माझं भूषण म्हणून सांगत नाही, पण त्या पानचिंचोलीच्या बऱ्याचशा शेतकऱ्याकडे आपल्याला ही चिंच पाहायला मिळेल.
तर दर्शक मित्रांनो, ही पठडी चिंच याचा जन्म पानचिंचोली या गावचा आहे. याला जीआय नामांकन मिळालेलं आहे आणि या गावामध्ये बऱ्याच शेतकऱ्याकडे ही चिंच उपलब्ध आहे, पण जीआय नामांकनसाठी कुलकर्णी सरांनी प्रयत्न केला, त्यामुळे आपण त्यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. सर, आपल्या शेतात झाडांची संख्या किती आहे?
माझ्या शेतात ह्या पटडी चिंचेच्या झाडाची संख्या आहे 40 आणि ही चिंच विशेषतः प्राध्यापक प्रोफेसर डॉक्टर गणेश हिंगमिरे साहेब इथं आले आणि कृषी विभागाचे बरेचसे अधिकारी इथं आले आणि त्यांनी आम्हाला ह्या जी आय नामांकनासाठी खूप मोठा मदत केली आहे. आणि
किती वर्ष लागले होते आपल्याला जी आय नामांकन मिळायला? किती वर्ष लागले?
जी आय नामांकन मिळायला आम्हाला कमीत कमी 2-3 वर्ष लागली.
त्याचं प्रोसेस काय असतं?
त्याचा पाठपुरावा केला आम्ही. माझ्या गावात 615 लोक ह्या आमच्या ह्या पटडी संघाचे सभासद आहेत आणि त्यांच्याकडे आपल्याला प्रत्येकाकडे एक का होईना पटडीचं चिंचेचं झाड आपल्याला मिळेल.
छान. तर दर्शक मित्रांनो, पठडी चिंच ही लांबीला जवळपास 1 फूट असते कमी जास्त, आणि रुंदी आपण 2 बोट म्हणतो ना, 2 बोट एवढी रुंदी असते याची. त्यामुळे याची चव आणि ह्याचं उत्पन्न याच्यामुळे ही चिंच ही जी आय नामांकनासाठी प्राधान्य मिळालेली आहे. सर, तुमचं नाव काय?
माझं नाव शिवाजी नरसिंग जाधव.
तुमच्याकडे चिंच आहे काही?
हा एक.
एक झाड आहे तुमच्याकडे. छान. सर, आपलं काय नाव आहे?
राम भंडारे.
आपल्याकडे किती झाड आहेत?
माझ्याकडे 25.
तर राम भंडारे सरांकडे 25 झाड आहेत आणि सरांचं हे पानचिंचोली सोडून दुसऱ्या कोणत्या गावात आहे?
औरा शहाजानी,
औराद शहाजानी, तालुका निलंगा या ठिकाणी आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की ही पटडी चिंच बाहेर सुद्धा आपण त्याची उगवण करू शकतो आणि आपण त्याचा लाभ घेऊ शकतो. तर तुम्ही आम्हाला कुलकर्णी साहेब सांगा की आता ही किती वर्ष झाले आपले जुनी झाड आहेत
हे झाडं जवळजवळ 10-15 वर्ष झाली त्याला.
आणि उत्पन्न आपण किती वर्षापासून घेतोय?
उत्पन्न जवळजवळ 4-5 वर्षापासून घेतोय. एक 10 वर्ष तर सरळ लागतात ह्याला चिंचा लागायला आणि व्यवस्थित यायला.
अच्छा. तर चिंच जरी उशिरा लागत असली तर त्या 10 वर्षाचं उत्पन्न एका वर्षात कव्हर करणारी ही चिंचेची जात आहे. आणि ही पठडी चिंच सर्व संबंध महाराष्ट्रातील जनतांनी लावावी या अनुषंगानेच हा आपण व्हिडिओ बनवत आहात. आणि आम्हाला सांगा सर, ह्या चिंचेचा भाव साधारण काय लागतो तुम्हाला? जनरल चिंचेपेक्षा वेगळा असेल ना?
जनरल चिंचेपेक्षा ह्या चिंचेला 500 रुपये तर आगाव लागतातच.
अच्छा, म्हणजे जनरल चिंचेचा काय भाव असतो साधारण?
निश्चित. जनरल चिंचेचा लातूर मार्केटमधला भाव आहे 8,000 ते 12,000.
बर.
आणि याला विशेष जर आपण केलं तर हे हायेस्ट क्वालिटीमध्ये जाते, कारण ह्याचं गुण प्रतवारी चांगली आहे.
अच्छा, तर ह्याची प्रतवारी चांगली असल्यामुळं ही हायेस्ट क्वालिटी. आपण याच्यासाठी एक्सपोर्टला काही प्रयत्न केलाय का बाहेर देशात पाठवण्यासाठी?
आता चालू आहेत प्रयत्न.
अच्छा,
अजून आम्ही काही तेवढ्या टप्प्यापर्यंत गेलो नाही, परंतु निश्चित स्वरूपात आम्ही आमचे शेतकरी बांधव मिळून आम्ही त्या प्रयत्नात आहोत सभासद बांधव.
बर. तर 600 सभासद असलेली ही पठडी चिंच आज ना उद्या आपल्याला एक्सपोर्ट होताना दिसणारच आहे. तर शेतकरी बांधवांनी ही पठडी चिंच लावावी आणि आपल्या शेताची उन्नती करून घ्यावी आणि आपल्या शेतीला आणि आपल्या कुटुंबाला आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठी ही पठडी चिंच नक्कीच कामी येईल. हे आपल्या पानचिंचोली या गावाचं दुसरं काही वैशिष्ट्य असेल तर थोडंसं सांगा आमच्या दर्शक मित्रांना.
दुसरं वैशिष्ट्य पूर्वी होतं, ह्या गावाला नावच होतं पानचिंचोली, म्हणजे पानावरून, परंतु पानाचे मळे आता कमी झाले तर त्याच्यामुळं आता चिंचा तेवढ्या उपलब्ध राहिलेल्या आहेत. बरंचसं चिंचेचं उत्पादन ह्या गावातून जात आहे.
तर हा व्हिडिओ कुलकर्णी साहेब करण्याचा हेतूच हा आहे की ही चिंच गावोगाव पोहोचली पाहिजे आणि प्रत्येकाच्या शेताच्या बांधावर ही चिंच आली पाहिजे आणि ह्याचं जर आपल्याला प्रोसेसिंग युनिट वगैरे काही करता आलं, एक माझं सजेशन असेल आपल्याला की प्रोसेसिंग युनिट ह्याची करता येतं आणि याचा गर काढून आपण विकू शकतो.
100% असलीच पाहिजे.
आणि चिंचुके करून ह्याची जर तुम्ही नर्सरीचे एक काही प्रयोग केलात तर बरं होईल, कारण नर्सरी जर झाली तर लोकांना चिंचा सहज उपलब्ध होतील, चिंचाची झाडं.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तो प्रयत्न आपण जरूर करू.
हा, आणि आता आपल्याकडे असेही चिंचुके राहणारच आहेत, तर त्यामुळे आपण ह्याची चिंचेचं जर आपण रोपवाटिका जर तयार केली आणि रोपवाटिका आणि दुसरं सजेशन मी आता सांगितलं तुम्हाला की ते आपल्याला त्याचं प्रोसेसिंग युनिट हे पण आपल्याला चालू करता येईल.
जरूर करू.
तर दर्शक मित्रांनो, या शेतकरी बांधवाचे आपण या निमित्तानं आभार तर मानणारच आहोत, पण ही पठडी चिंच जोपर्यंत गावोगाव पोहोचत नाही तोपर्यंत हा व्हिडिओ फिरलाच पाहिजे आणि प्रत्येक शेतकऱ्याने हा व्हिडिओ पाहिला पाहिजे. जोपर्यंत आपण हा व्हिडिओ पाहत नाही आपल्याला प्रेरणा मिळणार नाही आणि प्रेरणा मिळाल्यानंतर आपण हा प्रयोग नक्कीच करून पहा. ही पठडी चिंच आपल्या शेताच्या बांधावर लावा, शेतामध्ये लावा आणि आपल्या शेतीचं आणि आपल्या कुटुंबाचं, आपल्या गावाचं, आपल्या देशाचं आर्थिक स्थैर्य होण्यासाठी ही चिंच नक्कीच मदत करेल. तर तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
हे चिंचेचे आपण फुटेज पाहत आहोत. ही चिंच तरी यावर्षी थोडीशी लहान झाली असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. याला काहीतरी कमी पडलं असेल, नाहीतर आज चिंचेचे आकडे खूप मोठे मोठे असतात. आता सध्या जी चिंच दिसते आपल्याला ती लगडली खूप, फक्त साईज थोडीशी लहान झालेली आहे यावर्षी.